घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अठरा एप्रिलच्या भागामध्ये अवंतिका खूपच खुश असते आणि अवंतिका म्हणत असते, वहिनी वहिनी वहिनी, काय धमाल केली तुम्ही. तुमच्या लाडक्या जाऊबाईला म्हणजे ऐश्वर्याला शेणामध्ये हात घालायला लावलेत. खरंच तुम्ही काहीही करू शकता, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तोपर्यंत इकडे आता ती पाहते तर जानकी टिफिन भरत असते. मग ती म्हणते की वहिनी टिफिन घेऊन कुठे चाललायत? यावरती जानकी सांगते, ऋषिकेश रागारागात गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी टिफिन नाही नेला. यावरती मग आता सांगायला लागते अवंतिका, तुमच्या दोघांच्या मध्ये अजूनही अबोला आहे का? यावरती जानकी म्हणते हो, आणि तोच संपवायला मी चालले. मी ऋषिकेश सोबत बोलणार आहे आणि या सगळ्यामध्ये आता त्यांना समजवणार आहे. यावरती अवंतिका म्हणते, म्हणजे दादांनी काल काय जे काही सौमित्र बोलला ते सुद्धा ऐकून घेतलं नसेल ना? वहिनी त्यांना समजवा, कायद्याच्या चौकटीत राहूनच आपण हे सगळं करूया. म्हणजे उगाचच ज्या वेळेला मागच्याप्रमाणे असं काही घडायला नको की ऋषिकेश दादा या सगळ्यामध्ये अडचणीमध्ये अडकतील. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, हो अवंतिका, मला तुझं आणि सौमित्र भाऊजींचं म्हणणं पटतंय. मी या सगळ्यामध्ये आता नक्कीच त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. असं म्हणत आता इकडे जानकी ऋषिकेशला डबा घेऊन आणि समजवण्यासाठी ऑफिसला निघालेली असते. हे सगळं आता ऐकत असते ऐश्वर्या. आणि तू समजव ग, तू जे काही समजवायचं आहे ते समजव, पण तरी सुद्धा तुझा ऋषिकेश माती खाणारच आहे. कारण मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला दोन भावंडांना अशी काही तुमच्या सगळ्यांची वाट लावणार आहे ना की तुम्हाला या सगळ्यामध्ये एकमेकांची तोंडसुद्धा पाहायला मिळणार नाहीत. इकडे तोपर्यंत सगळं सामान घेऊन आता सुमित्रा आलेली असते आणि ती सांगते, जानकीने तुमच्यासाठी वाळवण पाठवलंय. स्वतः जानकीने स्वतःच्या हाताने वाळवण केलंय बरं, आणि तुम्हाला आवडेल म्हणून आता वाळवण घेऊन आलेली आहे. जानकीने तुमच्यासाठी साडी सुद्धा दिलेली आहे. यावरती मग आता मालती सांगायला लागते, अच्छा तुमची जानकी आहे चौगुणी, म्हणजे काही झालं ना तरी तुम्ही तुमच्या सुनेला इतकी चांगली वळणं लावलेत ना की सासूचा शब्द खाली पडू देत नाही, सासूला कधी उलट बोलत नाही. पण हेच सगळे संस्कार जर तुम्ही तुमच्या मुलीला दिले असतेत ना तर बरं झालं असतं. तुमची मुलगी मात्र या सगळ्यामध्ये सासूला उलट बोलते, सासूला असं म्हणत ती सुमित्राला टोमणा मारायला लागते. सुमित्रा म्हणते, हो बरोबर आहे, जानकीला आमच्या सगळ्या गोष्टी जमतात, पण कसं आहे ना, शरू आमची एकुलती एक मुलगी, लाडाकोडात वाढलेली, नाही कधी तिला स्वयंपाक जमला. हां, पण आमची शरू बाहेरची कामं नीट करते. हां, म्हणजे आता बँकेचं काम सांभाळणं ही सगळी कामं ती करते. तुमची मागची बँकेची पॉलिसी अडकली होती बघा, शरूनेच सोडवली ती. असं असतं, एखाद्याला एक जमतं, एखाद्याला दुसरं जमतं. आणि सून म्हणून तिच्या कर्तव्यामध्ये ती काही चुकते का? म्हणजे सून म्हणून तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करत नाहीये का? यावर ती मालती म्हणते, अपेक्षा?
अरे सून म्हणून ज्या माझ्या माफक अपेक्षा आहेत त्याच्यामधली एक तरी अपेक्षा तुमच्या मुलीने पूर्ण केली का? अहो कसं आहे, तुमच्या घरात ओवी आहे, जानकी ऋषिकेशची मुलगी, नातवंडांना खेळवण्यासाठी आजी आजोबांना किती आनंद होतो तुम्हाला माहिती आहे ना? मग या सगळ्यामध्ये आम्हाला सुद्धा हा आनंद मिळावा असं तुम्हाला वाटत नाहीये का? एक बेसिक अपेक्षा आहे की आपल्या मुलाला मूल व्हावं, ती सुद्धा जर का तुमची मुलगी पूर्ण करू शकत नसेल तर सून म्हणून काय तिच्याकडून मी अपेक्षा करू? असं म्हणत मेन मुद्द्यावरती मालती येते आणि आता सुमित्राला टोमणा मारते. सुमित्रा म्हणते कसं आहे, या सगळ्या गोष्टी ना योगायोगाच्या असतात, वेळ आली की तुमच्यासुद्धा मांडीमध्ये नातवंड खेळेल ही गोष्ट मात्र खरी. यावरती मालती म्हणते बरोबर आहे, तुम्हाला इतकंच बोलता येतं असं म्हणत वादाला वाद वाढणार. तर विक्रांत म्हणायला लागतो, आई तुम्ही इतक्या आलात ना तर जा ना शरू, आईंसाठी काहीतरी चहा पाणी घे. यावरती मालती म्हणते नको. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते खरंच नको, मला या सगळ्यामध्ये आता घरी जायचं आहे, हे वाळवण घेऊन मी आले होते. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा जायला निघते. निघताना मालती तिला अडवते आणि मालती तिला सांगायला लागते की हे बघा सुमित्राताई, एक काम करा, जाता जाता या सगळ्यामध्ये देवाला नवस बोला की आमच्या घरात नातवंड खेळू दे म्हणून, कळलं का? असं म्हणत ती जाता जाता पण टोमणा मारतेच. आणि हे काही शरूला आवडत नाही. सुमित्रा होकारार्थी मान हलवते आणि तिकडून निघून जाते. शर्वरी पण रागारागात निघून जाते. विक्रांत तिला मनवण्यासाठी तिच्या रूममध्ये तिच्या मागोमाग येतो. इकडे ऐश्वर्याचं काहीतरी वेगळंच चालू असतं. तिने एक बोर्ड मांडलेला असतो. त्या बोर्डवरती ऋषिकेश, सौमित्र, संपत, गण्या आणि नानासाहेब या पाच जणांचे फोटो लावलेले असतात. तिचं प्लॅनिंग असं असतं की संपतने केस घेऊन जायचं सौमित्राकडे, त्यानंतर गण्याने फोन काढायचे, फोटो काढायचे, गण्याने फोटो ऋषिकेशला पाठवायचे, ऋषिकेशला सांगायचं की हा संपत आणि या संपतचा हा जो आहे तो बॉस, म्हणजे बॉस म्हणजे आता कोण तर सौमित्र. ज्यावेळेला ऋषिकेश ते फोटो घेऊन नानांना दाखवणार तेव्हा नाना ओळखणार की हा संपतच आहे. मग संपत सोबत असलेला बॉस म्हणजे आता सौमित्र हा बॉस आहे. प्रॉपर्टीच्या पेपरसाठी सौमित्रने हे सगळं केलं. हे सगळं दृश्य आता उभं करून या दोघांना एकमेकांच्या सोबत भांडण करून दोघांना एकमेकांची थोबाडंसुद्धा पाहायला न लावता हा सगळा प्लॅन करण्याचा पूर्णपणे ऐश्वर्याचा डाव असतो. बॉस म्हणजे आता इकडे या सगळ्यामध्ये सौमित्र, आणि हे दाखवून जिंकणार कोण? जिंकणार ऐश्वर्या जिंकणार असं म्हणत तिचा कपटी प्लॅन असतो. आणि तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी इकडे संपत ऋषिकेश सौमित्राला फोन करून बोलवून घेतो. आणि आता सौमित्राला बोलवल्यावरती, हॅलो वकील साहेब, मी संपत, माझे ना प्रॉपर्टीचा प्रॉब्लेम आहे, माझ्या चुलत्यांनी माझी प्रॉपर्टी हडप करण्याचा प्रयत्न केला, असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, मग तुम्ही पोलिसात जा ना, इकडे का आलायत? यावरती तो म्हणतो, ऑलरेडी माझी कोर्टामध्ये केस चालू आहे आणि ही कोर्टामधली केस आता चालू असल्यामुळे ती केस तुम्ही लढावं असं मला वाटतंय. सौमित्र म्हणतो, ठीक आहे, मी तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स वगैरे सगळं पाहून घेईन आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स पाहिल्यानंतर मगच या सगळ्यामध्ये आता मी निर्णय घेईन. यावरती तो माणूस पैसे काढतो आणि पैसे काढून सौमित्राच्या हातात देतो. सौमित्र म्हणतो, हे कसले पैसे? यावरती तो म्हणतो, राहू दे, ॲडव्हान्स समजा, तुम्ही माझी केस घेतलीत ना त्यासाठी. यावरती मग आता सांगायला लागतो ऋषी, सौमित्र सांगायला लागतो, नाही नाही, हे असले पैसे मी घेऊ शकत नाहीये, तुम्ही माझ्या ऑफिसला या, ऑफिसला आल्यावरती या सगळ्याच्या बद्दल आपण बोलू, असं मी हे पैसे नाही घेऊ शकत. यावरती ते परत तो पैसे देत असताना नेमका गण्या तिकडे येतो आणि गण्या या सगळ्याचा व्हिडिओ काढतो की सौमित्रने ते पैसे आता संपतला दिलेत. आणि त्यानंतर गण्या फोन करतो ऋषिकेशला. ऋषिकेशला फोन करून तो सांगतो, दादा अहो इकडे आज बॉस आला होता, हा बॉस इकडे आला होता आणि या बॉसने संपतला भेटलाय. तो संपतचा बॉस इथे येऊन काळ्या कोटमध्ये होता, मी त्यांचे फोटो काढलेत पण माझा मोबाईल काही इतका चांगला नाही आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्यामध्ये फोटो काही नीट आलेले नाही आहेत, पण तरीसुद्धा जे काही ब्लर किंवा काही फोटो आहेत ते मी तुम्हाला पाठवतो. असं म्हणत इकडे आता गण्या ते फोटो इकडे ऋषिकेशला पाठवतो आणि बाजार समितीच्या इकडे हे दोघंजणं भेटले होते हे सुद्धा सांगतो. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तू फोटो पाठव, मी त्या ठिकाणी पोहोचतोच. तो अजूनही जर का बॉस तिकडे असेल तर तो मला भेटेलच. असं म्हणत इकडे आता ऋषिकेश ताबडतोब आपलं लॅपटॉपवरचं काम बंद करतो आणि त्यानंतर ताबडतोब तो जायला निघतो. बरं, आता हे सगळं चालू असताना त्याला आलेला फोटोसुद्धा तो पाहतो. फोटो पाहिल्यावरती संपत तर त्याला दिसतो पण पाठमोरा असलेला सौमित्र काही त्याला दिसत नाही आणि त्यामुळे आता तो विचार करतो, हा बास बॉस तर पाठमोरा आहे, याला तर मला शोधलंच पाहिजे. असं म्हणत मग मात्र ऋषिकेश त्या ठिकाणी बाजार समितीच्या इकडे जिकडे ह्या दोघांची भेटीगाठी झालेल्या असतात त्या ठिकाणी निघतो. तोपर्यंत जानकी टिफिन घेऊन येते आणि ऋषिकेश तुम्ही कुठे निघालात? मी तुमच्यासाठी टिफिन आणलाय. यावरती चिडलेला ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, मला खूप महत्त्वाचं काम आहे, बाजूला हो. यावरती जानकी म्हणते, माझ्यावरचा राग तुम्ही या सगळ्यावरती का काढताय? हे बघा तुम्ही अन्न खाऊन घ्या. यावरती ऋषिकेश म्हणतो, मला महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे जानकी, उगाचच तू आता इथे मध्ये मला अडवू नको. पण या सगळ्या बोलण्यामध्ये बराच वेळ गेलेला असतो. ऋषिकेशला थोडं निघायला उशीरच होतो आणि जानकी विचार करते, हे नक्की कुठे निघालेत? नक्कीच त्या बॉसचा शोध घेण्यासाठी निघाले असतील का? नाही नाही, सौमित्र भाऊजी म्हणाले त्याप्रमाणे ते अडचणीत अडकायला नको, मला सुद्धा यांच्या पाठी जायला पाहिजे. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशचा पाठलाग करत त्याच्या पाठोपाठ जाते. इकडे चिडलेली शरू आता आपल्या रूममध्ये आलेली असते आणि त्यावरती विक्रांत तिकडे येतो आणि शर्वरी ऐक ना. यावरती शर्वरी म्हणते, काय ऐकायचं बाकी राहिलंय? माझी आई प्रेमाने वाळवण घेऊन आली होती आणि वाळवण घेऊन येऊन तिचा असा अपमान केलाय.
असा अपमान करण्याची का हिंमत झाली? माझी आई असेल मुलीची आई म्हणून तिचा कसाही अपमान करण्याची यांना काही गरज आहे का? यावरती विक्रांत म्हणतो, तू खाऊन घे बरं, ज्यूस पिऊन घे, तू काहीही खाल्लेलं नाहीयेस. यावरती शर्वरी म्हणते, का दिवसभर तुझ्या आईचे टोमणे खाऊन मी आता इकडे बसलेली आहे की पोट भरलंय माझं. यावरती विक्रांत म्हणतो, मला माहिती आहे, मला माहिती आहे तिचं वागणं जरा चुकीचं आहे, पण या सगळ्यामध्ये मी तुझी माफी मागतो. असं म्हणत तो शरूला मनवतो आणि हे ज्यूस घे पिऊन प्लीज, नाहीतर ना या सगळ्यामध्ये मी आईला बोलवे ना, असं म्हणत तो शरूला चिडवतो आणि म्हणतो सॉरी, घे हे ज्यूस पिऊन घे. मग शरू आता रडत खडत ते ज्यूस पिऊन घेते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता बाजार समितीच्या ठिकाणी जिथला तो फोटो असतो तिकडे ऋषिकेश पोहोचतो आणि कोण तो बॉस आहे, तो अजूनही इकडे आहे का हे पाहण्यासाठी तो आता इकडे तिकडे पण तो इकडे तिकडे पाहतो आणि तो बॉसला शोधायला लागतो. तोपर्यंत जानकी येते, ऋषिकेश ऋषिकेश असा आवाज द्यायला लागते. मग त्यावरती ऋषिकेश चिडतो आणि तू का इकडे आलीस? यावरती जानकी म्हणते, मला तुमची काळजी वाटत होती, असे रागारागात का आलात तुम्ही निघून? यावरती ऋषिकेश चिडतो आणि जानकी, इथे मी ना त्या बॉसला शोधायला आलोय, तो जो कोणी माणूस आहे ना तो त्याला भेटायला आलाय, असं काहीतरी आता इकडे बोलत असताना तिकडे आता सौमित्र येतो. सौमित्र म्हणतो, दादा तू इकडे? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, तू इथे काय करतोयस? त्यावरती सौमित्र म्हणतो, मी एका क्लायंटला भेटायला आलो होतो, प्रॉपर्टी डिस्प्यूटमध्ये त्याची केस मला घ्यायची होती म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता तू इकडे का आला होतास? पण ऋषिकेश कोणतीही गोष्ट न सांगता तडक कारमध्ये बसतो आणि निघून जातो. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी काय आहे हे? म्हणजे आता मी दादाला काहीतरी विचारतोय पण दादा माझ्याशी बोलायला सुद्धा मागत नाहीये आणि असाच निघून गेला, मला न सांगण्यासारखी गोष्ट गोष्ट आहे का? यावरती जानकी म्हणते, नाही भाऊजी तसं काही नाहीये, ते त्यांना कळलं होतं की कोणत्या तरी बॉसला भेटायला, म्हणजे ज्यांना नामे किडनॅप केले ना तो बॉस इकडे आला होता आणि त्या बॉसला भेटायला ते आले होते असं आता ते म्हणतायत, म्हणजे त्या बॉसला त्यांनी बघितलं. यावरती सौमित्र म्हणतो, असं कसं शक्य आहे, तो बॉस इतक्या उघड्यावरती कसा काय भेटायला येईल? नाही नाही, काहीतरी दादाचा गैरसमज झालाय. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, खरंच काही मला कळत नाहीये. यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ, या सगळ्यामुळे दादा कदाचित या प्रकरणामध्ये अडकेल हा, त्याला सांग, असं आता पुन्हा पुन्हा आपल्याला करून चालणार नाहीये. प्रत्येक वेळेला आता अशा गोष्टी केल्या तर काही ना काहीतरी गोष्टींमध्ये अडकण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्याला तू जरा समजून सांग. यावरती जानकी म्हणते, हो पण त्यांनी ऐकलं पाहिजे ना माझं. असं म्हणत असताना जानकी आता हतबल असते आणि सौमित्राला कळत असतं की दादाला कोणीतरी ट्रॅप करते, पण हे यावेळेला ऋषिकेशला काही कळतच नसतं. हे सगळं चालू असताना मग आता सौमित्र आणि जानकी घरी येतात. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या संपतला भेटते. सांगितल्याप्रमाणे काम केलेलं आहेस ना? यावरती तो म्हणतो, हो मॅडम, मी सांगितल्याप्रमाणे काम केलं असलं तरी त्यांनी माझ्याकडे प्रॉपर्टीचे पेपर मागितलेत. म्हणजे ज्या प्रॉपर्टीवरून वाद चालू आहे ते पेपर घेऊन या असं सांगितलंय. मग आता पेपर मागायचे मागितले तर मी काय करणार आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, त्याची काळजी तू करू नकोस, मी आहे ना. तुला प्रॉपर्टीचे पेपर मी उद्या देईन. मी काही तुला असं अडकू देणार आहे का? बिलकुल नाही. मी या सगळ्यामध्ये तुला आता प्रॉपर्टीचे पेपर देऊन तुला या सगळ्यामधून वाचवणार, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये ऐश्वर्या हे सगळं समजावून सांगते. आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये प्लॅन असतो की हे प्रॉपर्टीचे पेपर, घरातलेच प्रॉपर्टीचे पेपर आता आपण नेऊन द्यायचे आहेत, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता प्रॉपर्टीचे पेपर ज्या वेळेला आपण देऊ त्यावेळेला इकडे वाद मोठ्या टोकाला होईल. आणि ती लगेचच डॅडाला फोन लावते आणि तिचा डॅडा आता संपतला सांगतो, हे बघ संपत, हे सगळं आपलंच काम समजून करायचं आहे. काहीही हयगय झाली किंवा कुणाशी काही बोलण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, कळतंय का तुला? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता तो संपतला धमकी देतो आणि त्यानंतर मग आता संपत तिकडून निघून जातो. मग त्यानंतर ऐश्वर्या आता डबल गेम खेळणार असते. ऐश्वर्या ती आता प्रॉपर्टीचे पेपर घरातूनच आणून संपतला देणार आणि तेच संपत पेपर सौमित्रकडे देणार. सौमित्रकडे जेव्हा प्रॉपर्टीचे ते पेपर असतील तेव्हा ऋषिकेश ते पेपर पाहणार आणि ऋषिकेशला कळणार की याने मला प्रॉपर्टीसाठी किडनॅप म्हणजे प्रॉपर्टीसाठी नानांना किडनॅप करून माझ्यावरती आरोप केला. हे असलं घाणेरडं फालतू प्लॅन ऐश्वर्याचं असतं. इकडे ऋषिकेश रागारागात घरी येतो. जानकी म्हणते, ऋषिकेश काय झालंय, तुम्ही इतके का चिडलेले आहात? ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला या सगळ्यामध्ये तिकडे यायची काय गरज होती? आज मी त्या बॉसपर्यंत पोहोचता पोहोचता थांबलोय ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तू जर का या सगळ्यामध्ये मध्ये आली नसतीस ना तर कदाचित त्या बॉसला मी भेटलो असतो. जानकी म्हणते, हो कदाचित हे माझं चुकलं असेल, पण तुम्ही सुद्धा किती चुकीचं वागताय. सौमित्र भाऊजी तिकडे आले तेव्हा सुद्धा तुम्ही त्यांच्याशी नीट काही बोलला नाही. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये ना मी काय वागतोय यापेक्षा तू काय वागतेस ते बघ, कारण तुझं वागणं एकदम चुकीचं. जानकी म्हणते, मी काय वागते? यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं त्या सापासारख्या ऐश्वर्याला घरामध्ये घेऊन आलीस आणि त्यानंतर त्यानंतर जे काही आता हे चाललंय ना त्याच्या पुढे मी काय वागतोय ते नाहीये. तुला कळत नाहीये की तू त्या ऐश्वर्याला इकडे आणून काय चुकी केलेली आहेस ती. अगं साप कधी आपली डसण्याची फितरत बदलत नसतो, ती या घरात येऊन त्या घराचं वाटोळं करणार आहे ना, हेच खरं आहे. यावरती जानकी म्हणते, हे बघा तुमचा माझ्यावरती विश्वासच नाहीये का? मी जे काही करते ते कोणत्या तरी उद्देशाने करते आहे हे तुम्हाला समजतच नाहीये का? असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, कसला उद्देश, कसलं काय? तू जी काही मोठी चूक करतेस ना त्याचा पछतावा तुला लवकरच होणार आहे. आणि त्यामुळे जानकी या सगळ्यामध्ये जरा तरी तू आता सुधर, त्या ऐश्वर्याला हाताला धरून पहिली घराबाहेर काढ आणि त्याच वेळेला योग्य त्या गोष्टी होतील. यावरती जानकी म्हणते, मला माहिती आहे की मी काय करते आहे ते, पण तुम्ही काय करताय, तुम्ही आपल्या माणसांना तोडताय. यावरती आता मात्र तो सांगायला लागतो, हे बघ, तो जो कोणी बॉस आहे ना त्यांनी माझ्या वडिलांना किडनॅप केलं होतं. त्या वडिलांच्या किडनॅपरला शोधणं हे चुकीचं असेल तर ठीक आहे, मी करतोय चुकीचं, आणि वडिलांना जिन्यावरून ढकलणाऱ्या माणसाला घरात घेणं हे बरोबर असेल तर हो, करतेस तू बरोबर. जानकी, कोण बरोबर कोण चूक याच्यापेक्षा तू काय करतेस ना हे बघ, तुझं वागणं किती चुकीचं आहे ते बघ. असं म्हणत दोघं जण जोराजोरात जोराजोरात एकमेकांशी भांडत असतात, आवाज वाढत असतात, दोघांची भांडणं विकोपाला जात असतात आणि त्यातच ओवी येते. ओवी या दोघांची भांडणं ऐकते आणि आई बाबा तुम्ही दोघं जण भांड असं म्हणत तिकडे येते. का तुम्ही दोघं जण एकमेकांवरती इतके चिडलेले आहात? यावरती जानकी म्हणते, नाही ग बाळा, आम्ही एकमेकांवरती चिडलो वगैरे काही नाही आहोत, आम्ही एकमेकांच्या सोबत बोलतोय, आम्ही एकमेकांच्या सोबत डिस्कस करतोय, आमचे काही तात्विक मतभेद आहेत ते डिस्कस करतोय. यावरती ओवी म्हणते, मग तुमचा आवाज इतका का वाढलाय की तो आवाज बाहेरपर्यंत येतोय? यावरती जानकी म्हणते, सॉरी ह बाळा, म्हणजे हे सगळं बोलण्याच्या नादामध्ये आम्ही विसरूनच गेलो की आम्ही घरामध्ये बोलतोय आणि इतक्या मोठ्या मोठ्याने बोलतोय, सॉरी ह, माझ्या लक्षातच नाही आलं. असं म्हणत ती ओवीची माफी मागते आणि सांगते, चल आपण बाहेर जाऊया. असं म्हणत ती ओवीला तिकडून घेऊन बाहेर जाते. ओवी आणि जानकी ज्या वेळेला बाहेर येतात, ऋषिकेश विचारच करत बसतो की काय चाललंय, काय बरोबर काय चूक, हा कोण बॉस आहे, मला नानांशी बोलल्याशिवाय काही गोष्टी कळणार नाहीत. असं म्हणत मग मात्र ऋषिकेश ते आता फोटो घेऊन नानांकडे जायला निघतो. पण त्याच्या आधी आजी, ऐश्वर्या आणि सारंग हे नानांकडे जायला येतात आणि नानासाहेबांशी काय बोलायचं आहे हे आजी आता या दोघांना सांगते. गेल्या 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 नानासाहेबांच्या पायावर डोकं घासा, त्यांच्या पायावरती डोकं घासून या सगळ्यामध्ये त्यांची माफी मागा. जोपर्यंत त्यांची माफी मिळत नाही तोपर्यंत पायावरती पडून राहा, कळतंय का तुम्हाला? नाहीतर या वेडेपणामुळे उगाचच काहीतरी पुन्हा पुन्हा चुकीच्या गोष्टी करत बसाल. असं म्हणत आजी आता इन्स्ट्रक्शन देत असताना इकडे चिडलेली ऐश्वर्या म्हणते, आजी बास झाली तुमची नौटंकी, चला आता आपण या सगळ्यामध्ये लगेचच आतमध्ये जाऊया. असं म्हणत आजी आता आतमध्ये येते आणि लाज वाटत नाही का तुम्हाला असं नानासाहेबांच्या तोंडावरती बोलते. ज्या वेळेला नानासाहेबांच्या तोंडावरती ती बोलते, नानासाहेब म्हणतात काय? यावरती आजी म्हणते, लाज वाटत नाही का ह्या ऐश्वर्या आणि सारंगला? आ नानासाहेबांशी चुकीचे वागतात, या आत्ताच्या आत्ता पाय धरून माफी मागा, चला.
असं म्हणत ती आता ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना पाय धरून माफी मागण्यासाठी सांगते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या पायाखाली बसते आणि नानासाहेब, माझ्याकडून चूक झाली, यापुढे पुन्हा पुन्हा अशी चूक होणार नाहीये, मी या सगळ्यामध्ये तुमची माफी मागते, काहीही झालं तरी आत्तापर्यंतच्या सगळ्या चुका माझ्या पोटात घ्या आणि या चुका पोटात घेऊन तुम्ही मला या सगळ्यामध्ये आता माफ कराल अशी मी अपेक्षा करते. यापुढे आदर्श सुनेचं सगळं कर्तव्य मी पार पाडेन. मग सारंग सुद्धा येतो, हो ना ना, आदर्श सुनेचं सगळं कर्तव्य त्या पार पाडतील याची मी गॅरंटी घेतो, असं म्हणत नानासाहेबांच्या आता इकडे समोर दोघं जण हातापाया पडत असतात आणि हातापाया पडून या सगळ्यामध्ये आता नानासाहेबांना आपण कसे चुकलो हे समजावून सांगत असताना नानासाहेब या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे बघत असतात. आजी म्हणते, नानासाहेब बघा तरी, दोघं जण तुमच्या पायाशी आलेत, त्या दोघांना माफ करा, असं म्हणत आता इकडे नानासाहेबांना माफी मागण्यासाठी दोघांना आजीनेच आणलेलं असतं आणि आता आजीच नानासाहेबांना माफ करा माफ करा म्हणून सांगत असते. नानासाहेब म्हणतात, उठा दोघांनी. आजी म्हणते, नानासाहेब तुम्हाला समजलं ना त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी किती प्रेम आहे ते, केलं ना तुम्ही त्यांना माफ? मला माहिती आहे आपल्या मुलांवरती कोण किती काळ रागवू शकतं, नाहीच रागवू शकत, त्यामुळे तुम्ही त्यांना माफ केलेत हे मला समजले. नानासाहेब तुमचं मन खूप मोठं आहे, तुम्ही माफ केलं ना त्यांना, असं म्हणत आजी दहा वेळा बोलत असते, पण यावेळेला नानासाहेब काहीच बोलत नाही. इकडे ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो आणि ती विचार करते, प्रॉपर्टीचे पेपर मला काहीही करून हे घेतले पाहिजेत आणि ते पेपर सौमित्रकडे पोहोचवून पुढचा प्लॅन करायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता नानासाहेबांना तो फोटो दाखवण्यासाठी ऋषिकेश येतो आणि नाना हा फोटो बघा बरं. यावरती नाना म्हणतात, अरे हाच तो माणूस आहे, याच माणसाने मला किडनॅप केलं होतं. यावरती ऋषिकेश म्हणतो, आणि त्याच्यासोबत जो कोणी काळ्या कोटसोबत आहे ना तो आहे त्याचा बॉस आणि या बॉसने त्याला आता या सगळ्यामध्ये हे काम करायला सांगितलेलं होतं. या माणसापर्यंत मी पोहोचलो पण त्या बॉसचा पाठमोरा चेहरा होता माझ्याकडे आणि त्यामुळे मला काही कळलंच नाही की या सगळ्यामध्ये आता हा बॉस कोण आहे ते. पण नाना तुम्ही काळजी करू नका, या माणसाला तर मी नाहीच सोडणार आहे, संपत म्हणून कोण आहे तो, पण त्यासोबत त्याच्या बॉसला सुद्धा सोडणार नाहीये. नाना तुम्ही बिलकुल काळजी करू नका, या सगळ्यामध्ये आता त्या बॉसची अशी काही वर्मी लागणार आहे ना की त्या बॉसला मी असा धडा शिकवणार, असं म्हणत चिडलेला ऋषी आता इकडे त्या बॉसपर्यंत पोहोचण्यासाठी साम दाम दंड भेद सगळा वापर करण्याचा प्रयत्न करतो, कारण नानासाहेबांनी आता त्या संपतला ओळखलेलं असतं. बरं तोपर्यंत ऋषिकेश येतो आणि काय झालं वहिनी, या सगळ्यामध्ये काही गोष्टी समजल्यात का, म्हणजे काही दादा बोलला का? यावरती जानकी म्हणते, काहीतरी त्यांच्या हाती लागले खरं, पण नक्की काय ते मला माहीत नाहीये. इकडे आता ऐश्वर्या विचार करते, करा करा तुम्हाला जे काही करायचं ते करा, पण ज्या वेळेला बाजी माझ्या हातात येईल ना त्यावेळेला मी सोडणार नाहीये. ऋषिकेश आणि सौमित्र एकमेकांची थोबाडं कायमची बघणार नाहीत याची मी सोय करणार आहे. इकडे ऋषिकेश सांगत असतो, नाना तो बॉस कुठेही जगाच्या पाठीवरती लपलेला असू दे, त्याला मी या जगामध्ये आणून या सगळ्यामध्ये आता संपवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत पाठमोऱ्या सौमित्राचा फोटो आता तो या सगळ्यामध्ये नानासाहेबांना दाखवतो आणि हाच तो बॉस आहे असं सांगतो. आता सौमित्राचं सत्य समोर येईल किंवा ऐश्वर्याने रचलेलं कारस्थान समोर येईल त्यावेळेला ऋषिकेश विश्वास ठेवू शकेल का की सौमित्रनेच हे सगळं केलंय, हे मात्र येणाऱ्या भागातच.